शेतकरी पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon सोलापूर या ठिकाणच्या लाईव्ह अपडेट कांदा भावासंदर्भातील कांद्याचे भाव आणि बा आवक कशी निघाली आहे सोलापूर आणि lasalgaon या ठिकाणी सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट कांदा भावासंदर्भातील आपण बघणार आहोत. lasalgaon कृषी उत्पन्न बाजार समिती श्री छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणच्या बाजार समितीमध्ये काय बाजारभाव निघाले आज दिनांक बावीस मे दोन हजार चोवीस बुधवार रोजचे कांदा बाजारभाव आणि आवक बघणार आहोत. आवकेत प्रचंड अशी या ठिकाणी घट झालेली आहे. भावात काय बदल झाला बघू शकता स्क्रीनवरती. कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon दिनांक बावीस मे दोन हजार चोवीस बुधवार रोजचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये पंचवीस नगांची आवक झालेली आहे. तर या ठिकाणी बघितलं तर शेतकरी मित्रांनो महत्त्वाचे अपडेट म्हणजे उन्हाळा कांद्यासाठी पंचवीस नगांची आवक, कांदा आवक अंदाजे पाचशे क्विंटलची दाखल झाली. बाजारभाव रोपं प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर उन्हाळा कांदा कमीत कमी पाचशे एक आणि जास्तीत जास्त पंधराशे साठ, सरासरी चौदाशे एकवीस रुपयापर्यंतचे मार्केट आज रोजी चालू आहे. शेतकरी मित्रांनो या ठिकाणी बघितलं अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. चौदाशे एकवीस रुपयापर्यंतचे बाजारभाव म्हणलं खऱ्या अर्थानं या ठिकाणी कांद्याच्या भावात घसरण झालेली आहे एकंदरीत. आणि या ठिकाणी बघितलं हे सोलापूर बाजारभाव बघण्यापूर्वी lasalgaonचे मार्केट तुम्ही आजचे बघितले आहे. त्यानंतर सोलापूर या ठिकाणची आवक तुम्ही जसं की बघतच आहात, सोलापूरमध्ये सुद्धा आवकेत प्रचंड अशी वाढ एकंदरीत आपण lasalgaonच्या तुलनेने म्हणू शकतो थोडी सुधारणा आवकेमध्ये झालेली आहे आणि भावातसुद्धा नक्कीच बदल होणार आहे का काय यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण सोलापूर या ठिकाणच्या लाईव्ह अपडेट बघणार आहोत. दिनांक बावीस मे दोन हजार चोवीस कांदा गाड्यांचे दोनशे दहा कांदा गाड्यांची आज सोलापूर बाजार समितीमध्ये आवक झालेली आहे. आवक होती बाजारात काय नवीन बदला यानंतरच्या व्हिडिओमध्ये ला Nashik जिल्ह्यातील ज्या काही बाजार समित्या चालू आहे त्यांच्या लाईव्ह अपडेट कांदा भाव संदर्भातील तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत दिलेला व्हिडिओ माहितीपूर्ण कांदा बाजाराच्या अपडेट्स तोपर्यंत आमच्या जे महाराष्ट्र लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ महाराष्ट्र. धन्यवाद.